साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर सोलापूरकरांना आता विमानाने गोव्याला प्रवास करता येणार आहे या विमानसेवेचा शुभारंभ सोमवारी झाला गोव्यामधून दहा वाजून पंधरा मिनिटांनी विमानाचे उड्डाण झाले हे विमान सोलापुरात सव्वा अकराच्या सुमारास उतरले याच वेळेस कार्यक्रमाला उपस्थित सर्वच मान्यवरांनी टाळ्या आणि शिट्ट्या वाजवून विमानाचे स्वागत केले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार होता परंतु मुंबईमध्ये वातावरण खराब असल्याने त्यांचे विमान उडू शकले नाही पण केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे मात्र सोलापूरला आले पालकमंत्री जयकुमार गोरे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आमदार विजय कुमार देशमुख आमदार सुभाष देशमुख आमदार सचिन कल्याण शेट्टी आमदार समाधान अवताडे आमदार देवेंद्र कोठे आमदार राम सातपुते आमदार राजू खरे आमदार रणजित सिंह मोहिते पाटील आमदार उत्तम जानकर आमदार अभिजित पाटील शहाजी पवार अमोल शिंदे यांच्या उपस्थितीत सोलापूर गोवा विमानसेवेला हिरवा झेंडा दाखवण्यात आला गोव्यातून सोलापूरला आलेल्या विमानातील सर्व प्रवाशांचे सोलापुरात स्वागत करण्यात आले त्यानंतर सोलापुरातून गोव्याला जाणाऱ्या सर्व प्रवाशांना पुष्पहार घालून त्यांचा सत्कार करण्यात आला गोव्यातून सोलापूरला आलेल्या विमानातील सर्व प्रवाशांचे स्वागत करण्यात आले कार्यक्रमस्थळी सोलापुरातून गोव्याला जाणाऱ्या पाच प्रवाशांना प्राथमिक स्वरूपात विमान तिकिटाचे वाटप करण्यात आले यावेळी नामदार मुरलीधर मोहोळ पालकमंत्री जयकुमार गोरे खासदार प्रणिती शिंदे खासदार धैर्यशील मोहिते पाटील माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतन सिंग केदार यांच्यासह सर्व आमदार भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते